येवला शहर पोलीस स्टेशन कोर्ट रोडवरील नवीन इमारतीत स्थलांतरित होत असून या स्थलांतराला येवल्यातील सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला असून शहर पोलीस स्टेशन हे आहे त्याच जुन्या जागेत राहून द्यावे अशी मागणी यावेळी पदाधिकाऱ्यांनी केली आहे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलावली होती या बैठकीत सर्व पक्षीयांनी एकमुखी मागणी करत शहर पोलीस स्टेशन स्थलांतराला विरोध दर्शवला असून नवीन बांधलेल्या इमारतीत उपविभागीय कार्यालय आणावे अशी मागणी यावेळी देखील करण्यात आली आज येवला शहर पोलीस स्टेशन मध्ये माननीय पोलीस निरीक्षक महाजन साहेबांनी जी बैठक आयोजित केली त्या बैठकीमध्ये आम्ही सरांकडे अशी मागणी केलेली आहे की के यवला शहर पोलीस स्टेशन कुठल्याही परिस्थितीमध्ये इथून स्थलांतरित करू नये कारण शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने मध्यवर्ती भागात पोलीस स्टेशन असणं अत्यंत गरजेचं आहे नवीन झालेल्या इमारतीमध्ये येवला शहर तालुक्यासाठी किंवा आपल्या विभागासाठी पोलीस विभागीय कार्यालयाची आम्ही एकमुखाने मागणी केलेली आहे सर्वच पक्षाचे नेते आणि प्रतिनिधी उपस्थित आहेत सर्वांनी एकमुखाने अशी मागणी केलेली आहे की येवला शहरामध्ये येवल्यामध्ये जिल्हा कोर्ट येऊ शकतं प्राण कार्यालय येऊ शकतं तर पोलीस विभागीय कार्यालय येवल्यात काय येऊ शकत नाही त्यामुळे आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते पदाधिकारी नेते त्याचप्रमाणे जनता या संदर्भामध्ये एक मुखी मागणी करतोय ये की येवल्या येथे नवीन इमारतीमध्ये विभागीय उपविभागीय कार्यालय स्थापन व्हावे आणि येवला शहर पोलीस स्टेशन जिथं आहे त्याच जागेवर कायम राहावे धन्यवाद आज येवला शहर पोलीस स्टेशन येथे आम्ही सर्व पक्ष जमलो होतो तर सर्वांची मागणी हीच आहे का येवला शहर जे पोलीस स्टेशन आता तिकडे चाललंय ते जिथं आहे तिथे राहिलं पाहिजे कारण की हे मध्यवर्ती ठिकाण आहे हे सर्वांच्या भावना आणि सर्व कार्यकर्त्यांना आम्ही लवकरच आता गिरीश भाऊ पालकमंत्री गिरीश भाऊ आणि गृहमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार आहे आणि या प्रश्नासाठी प्रयत्न करणार आहे साई ज्योती मुळव्याद हॉस्पिटल मुळव्याद भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे